ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांच्यानंतर कोल्हापूरला ऑलिम्पिकमधील वैयक्तिक खेळात कोणतंही मेडल मिळालं नव्हतं. पण यंदाच्या दोन हजार चोवीसमधल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी या गावातील स्वप्निल कुसाळे पन्नास मीटर थ्री पोझिशन या क्रीडा प्रकारात त्याने ब्रॉन्झ मेडल भारताला मिळवून दिलं. या ब्रॉन्झ मेडलमुळे कोल्हापूरचा नावलौकिक संपूर्ण भारतात तसेच जगभरात झाला. या स्वप्निल कुसाळेचा कांबळवाडी गाव ते पॅरिस ऑलिम्पिकपर्यंतचा प्रवास एवढा सोपा नव्हता. हाच प्रवास जाणून घेण्यासाठी आजचा हा खास स्पेशल एपिसोड. तर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं ढीक प्रेम द्या. स्वप्नील तसा मूळचा कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी या गावातला. वडील शिक्षक तर आई गावची सरपंच आहे. स्वप्नीलचं प्राथमिक शिक्षण कोल्हापुरातील भोगावती या शाळेत झालं. त्यानंतर नाशिकमधल्या भोसला मिलिटरी स्कूल आणि कॉलेजमध्ये पुढील शिक्षण झालं. भोसला मिलिटरी स्कूल या क्रीडा प्रबोधिनीद्वारे स्वप्नीलने रायफल शूटिंग या क्रीडा प्रकाराची त्याने सुरुवात केली. त्याचा नियमित सराव आणि कष्ट करण्याची जिद्द या गोष्टींमुळे नानासाहेब देशमुख या त्याच्या सरांनी त्याच्याकडे बारकाईने लक्ष दिले. स्वप्नील नववीमध्ये असताना राज्यस्तरीय क्रीडा प्रकारात त्याने पहिलं मेडल मिळवलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये क्रीडा प्रबोधिनीमध्ये झालेल्या नेमबाजी या क्रीडा प्रकारात तो चमकला. तेथेच त्याला त्याच्या आयुष्याचं ध्येय मिळालं. त्यानंतर शाळा आणि शूटिंगची प्रॅक्टिस हे त्याचं रोजचं रुटीन व्यवस्थित सुरू झालं. पण खेळ म्हटलं की खेळाडूला आयुष्यात आपलं एक चांगलं करिअर करण्यासाठी भविष्याच्या दृष्टीने मोठा पैसा उपलब्ध करून द्यावा लागतो. हा तसा खेळ महागडा. या खेळासाठी लागणाऱ्या रायफल, बुलेट, शूज, जॅकेट ह्या तशा गोष्टी महागड्या आणि प्रत्येक वेळी बुलेट ही नवीन घ्यावी लागते. ह्या सगळ्या गोष्टी खर्चिक होत्या. घरची परिस्थिती हालाकीची किंवा घरच्यांचा सपोर्ट नसला तर खेळामध्ये करिअर करणं अवघड जातं. कित्येक मुलांना आपलं खेळाचं करिअर बाजूला ठेवावं लागतं. पण स्वप्नीलनं आजपर्यंत केलेली कामगिरी हे त्याच्या वडील बघतच होते. त्याचं खेळामध्ये चांगलं करिअर व्हावं या दृष्टीने वडिलांनी कर्ज काढलं. त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये मेडल मिळवल्यानंतर स्वप्नीलचं देशभरात नाव होऊ लागलं. लक्ष्यसारखी एक संस्था त्या पाठीशी उभी राहिली. त्यामुळे आता त्याचा पैशाचा प्रश्न सुटला होता. दोन हजार पंधरा हे वर्ष स्वप्नीलसाठी एक टर्निंग पॉईंट ठरलं. त्यानं ऑलिम्पिक मेडलिस्ट गगन नारंगला हरवून नॅशनल गोल्ड मेडल मिळवलं. त्यानंतर एशियन चॅम्पियनशिपमध्ये त्यानं गोल्ड मेडल मिळवलं. स्वप्नील कुसाळे हा एशियामधील बेस्ट नेमबाज बनला. या मिळालेल्या यशामुळे भारतीय रेल्वेमध्ये त्याला तिकीट कलेक्टरची नोकरी मिळाली. पण आता मिळालेल्या ब्रॉन्झ मेडलमुळे स्वप्नीलची तिकीट चेकर या पदावरून ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी या पदावर नियुक्ती करण्यात आली. एवढं सगळं आतापर्यंत मिळवलेलं यश हे चमकत होतंच, पण त्याच्या मनात ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवायचं हे एक मोठं स्वप्न त्यानं बाळगलं होतं. इथून त्याचा प्रवास ऑलिम्पिकच्या दृष्टीने सुरू झाला. दोन हजार सतराच्या कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये त्यानं ब्रॉन्झ मेडल मिळवलं. स्पर्धा सुरू असतानाही स्वप्नीलच्या समोर वेगवेगळे आव्हान येत होते, त्यालाही तो खंबीरपणे सामोरे जात होता. तसं बघायला गेलं तर या खेळामधील जी बेस्ट रायफल आहे त्याची प्राइस आहे नऊ लाख रुपये. नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड, वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सिल्वर, तर पॅरिस ऑलिम्पिकसाठी झालेली निवड याच्यामुळे स्वप्नीलकडून लोकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. स्वप्नीलने भारतासाठी जे ब्रॉन्झ मेडल मिळवलं ते पन्नास मीटर थ्री पोझिशन शूटिंग. तर हा क्रीडा प्रकार नेमका काय होता ते बघूया. आता या क्रीडा प्रकारात स्वप्नीलला ब्रॉन्झ मेडल कशा पद्धतीने मिळालं हे जाणून घेऊया. या क्रीडा प्रकारात निलिंग, स्टँडिंग आणि प्रोन या तीन पोझिशनमध्ये प्लेयरला शूट करावं लागतं. निलिंग म्हणजे गुडघ्यावर बसून शूट करणे, स्टँडिंग म्हणजे उभं राहून शूट करणे, प्रोन म्हणजे झोपून शूट करणे. या पात्रता फेरीत खेळाडूला प्रत्येक पोझिशनमध्ये चाळीस शॉट मिळतात. यात जे पहिले आठ शूटर येतात ते मेडल राऊंडसाठी क्वालिफाय होतात. या क्वालिफिकेशन राऊंडमध्ये स्वप्नीलने पाच पॉईंट नव्वद हे पॉईंट्स मिळून स्वप्नील सातव्या नंबरला आला होता. पहिल्या तीन राऊंडनंतर स्वप्नील चौथ्या क्रमांकावरती होता. त्यानं जोरदार कमबॅक केलं. त्यानंतर एलिमिनेशन राऊंड असतो. यात सुरुवातीला शेवटचे दोन शूटर्स एलिमिनेट होतात. यात सगळे शॉट्स स्टँडिंग घ्यायचे असतात. या प्रकारात स्वप्नीलला वर्षभर आधी थोडेसे अडथळे निर्माण होत होते, पण त्याच्यासमोर ऑलिम्पिकचं एक मोठं स्वप्न होतं. येणाऱ्या चुका अडचणी त्याने लक्षात घेऊन या प्रकारात त्यानं बाजी मारली. नऊ पॉईंट चार, नऊ पॉईंट नऊ आणि दहा असे पॉईंट्स मिळवत त्याने ब्रॉन्झ मेडलला गवसणी घातली. पण झिरो पॉईंट पाच या फरकामुळे तो गोल्ड मेडलसाठी हुकला. त्याच्या या ब्रॉन्झ मेडलमुळे संपूर्ण कोल्हापुरात नाहीच तर संपूर्ण भारतात एक सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. स्वप्नील ज्यावेळी कोल्हापुरात त्याचे आगमन होणार त्या आगमनाची जंगी स्वागतासाठी सगळ्यांनी हत्तीवरून मिरवणूक काढायची अशी त्याची घोषणा केली आहे. पण हे मेडल महाराष्ट्रासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी एक प्रेरणा बनलं आणि स्वप्नीलनं हे दाखवून दिलं की परिस्थिती कशीही असली तरी स्वप्न मोठी बघायची आणि त्याचा पाठलाग करायचा, एक ना एक दिवस स्वप्न पूर्ण होतात. तर कसं काय विषय पब्लिक, ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे कांबळवाडी गाव ते पॅरिस ऑलिम्पिकपर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. असंच विषयात ढीग प्रेम आम्हाला द्या. विषय हार्ड.